तर मंडळी, आजचा व्हिडिओ खूप धमाल होणार आहे, कारण आज मी फर्स्ट टाईम करायला जाणार आहे बेबी शूट. आता मी आहे malvan आत आणि आता जाणार कुडाळामध्ये. तिथे माझा मित्र आहे कौस्तुभ पाटणकर, आम्ही त्याला नेहमी बोलतो. तर त्याचा मुलगा आता एका वर्षाचा होणार आहे, म्हणून त्याने आणि त्याची वाईफ कनक यांनी खूप प्लॅनिंग केले आहेत जवळजवळ 4-5 महिन्यापासून. आणि मी करणार आहे व्हिडिओ शूट cinematic आणि अनुराग पाटणकर करणार आहे फोटोज. तर कनक आणि नेनीला क्राफ्ट आणि थीम्समध्ये हेल्प करणार आहेत वैष्णवी मालनकर आणि अनघा चिंदरकर. आता जास्त टाईम घेत नाही, कारण हा व्हिडिओ मोठा होणार मला माहिती आहे. तर मी आता डायरेक्ट प्रवासाला निघतो. मध्ये तुम्हाला काही दाखवत नाही, डायरेक्ट आपण जाणार आहोत नेहमीच्या घरी.
BMW आपला नाही तर त्याका तरी नशिबात जाणार.
त्याच म्हटलंय मी, मला नेहमी घेऊची त्याने घेतलं. तर आता आम्ही जातो आहे ड्रीमलँड गार्डनला, जे आमचं शूटिंगचं पहिलं लोकेशन आहे. तिथून आम्ही सुरुवात करणार.
मास्कचा वापर करा. सर्वांनी मास्कचा वापर करायचा आहे. कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढत आहे. अद्यापपर्यंत कोरोना चाचणी कुठलेही नाही.
यांना सांगायचं पप्पांचं प्री wedding पण इकडेच झालेलं. आता आम्ही गार्डनच्या आत पोचलो आहोत आणि आमचे कॅमेरा आम्ही रेडी केले आहेत. काय ह्या पहिल्यांदा होईल, म्हणजे नाश्ता नाही केला या. हे नाडकर्णी प्रसन्न.
आणि ही वाली पिशवी काढ.
तू जाम तयारी केलं.
आईच्या गावात बघूया आता काय उपयोग होता की नाही.
हा उपयोग कसा नव्हता तुझं कॉन्फिडन्स बघून आम्ही इलो. मग आता आमका एवढं नव्हतो.
हा हा
ह्या आम्ही तेजसला दाखवतलो की बघा मॅनेजमेंट आहे का म्हणतात.
हो, नुसते काही घरात राहून गोष्टी मारून काय उपयोग नाही.
हो, हे आहेत आमचे आजचे मॉडेल. आपण पहिली थीम का ट्राय करतोय?
गिटारवाला.
खूप टाइम नंतर येतोय आम्ही ड्रीमलँड गार्डनला. प्री wedding तर इथे भरपूर शूट केले आहेत. आज बेबी शूट मी फर्स्ट टाइम शूट करणार इकडे. आणि जे जे थीम आता मी शूट करेन ते त्याचे हे cinematic शॉट मी तुम्हाला लगेच दाखवत जाईन, जेणेकरून तुम्ही बोर ना होणार आणि एन्जॉय कराल माझा व्हिडिओ. वैष्णवी अनघाने ऑलमोस्ट सेटअप रेडी केला आहे. नेनी पण रेडी आहे, तो त्याच्या मुलाला एंटरटेन करायला, त्याला हसवायला, जेणेकरून आम्हाला चांगले बेस्ट शॉर्ट्स बेस्ट क्लिक भेटतील.
दात कुठे? ई, ई, का, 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 काऊ. हे!
आता बघून तुम्हाला समजलं असेल की खूप कठीण आहे लहान मुलांकडून ॲक्टिव्हिटी करून घेणं आणि त्यांना हसवणं.
Lately, I've been thinking, I want you to be happier. I want you to be happier. When the morning comes and we see what we've become. In the cold light of day, we're a flame in the wind, not the fire that we begun. Every argument, every word we can't take back. 'Cause with all that has happened, I think that we both know the way that the story ends.
अरे निनीची एनर्जी बघून मी विचार केला की चलूया जाऊया म्हणून, आणि मेन म्हणजे त्याने फोटोज टाकत होता ग्रुपवरती.
नाही म्हणजे अरे एवढी तयारी नाही, कमाल आहे, म्हणजे एफर्ट घ्यावे लागतात रे खूप जास्त.
हो
अजून एक मुलाचं प्लॅनिंग आहे त्याचं तिथे.
काय मजा आलं मग. बेस्ट ऑफ लक. मी तर नसणार तेव्हा. हे माझं पहिलं आणि सगळ्यात शेवटचं बेबी शूट. मग टाटा बाय बाय. काय रे हैराण पोरा करतात. तुझी तारीफ करतोय आम्ही की एवढी एनर्जी आणि एवढे एफर्ट्स म्हणजे आम्ही आमच्या पोराला पण घ्यायचो नाही कधी जेवढे तू घेतोय.
हो. हां बघतायत की तू बघतो?
बघणं चालू आहे पण काय कोण पसंत नाही पडत. कधी मी त्यांना पसंत नाही पडत, कधी मुली मला पसंत नाही पडत.
ओके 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 तसं.
हे सर्कल चालूच राहणार असं वाटतंय मला. ॲक्च्युली पाऊस येऊन पण गेलाय ना, आता मरणाचं गरम होणार परत. एका दिवसात एवढा एनर्जी डाऊन झाली आणि कंटाळा आलाय.
दिवस 1.5 तास झाला.
दीड तास, दीड तास.
त्याच्या शेफीला दुःख कळलं असतं आमचं तर राहत असता तरी.
हो, त्यासाठी बोलला असता मध्ये वा.
मला नाही जमत बस झालं.
हा,
पप्पी पप्पी देखील बाबूला पप्पी. मिस्टर
असा हैराण आमका खायच्या क्लायंटने नाही केलेलं.
ये जिग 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 जिग.
हा अनुराग, हे आमचे पहिले क्लायंट आहेत.
Then only for a minute I want to change my mind, 'cause this just don't feel right to me. I wanna raise your spirits, I want to see you smile, but no, that means I'll have to leave.
अरे आंबे बघ किती आहेत.
हे कपडे घालून घेऊ ना त्याला.
हे बघा कलमाचे आंबे.
स्लाइड मध्ये घ्या रे.
शेट कचरा, आंब्यांचा कचरा आहे अक्षरशः. अरे अरे चांगले रे बघ. अरे बापरे, आंबे बघा किती आहेत. अरे इकडे भेटत नाही. आणि फुल चांगले आहेत एकदम. हा काय पडून पडून खराब झाले आहेत.
चांगले पण आहेत.
अरे बोलतोय काय? अरे चांगले चांगले आहेत. एक काम कर नाही, गाडी हयच लाव, डकीत भरूया.
किती आंबे
त्या आंब्यांचा पाऊस पडलो.
हे बघ.
सो ट्राय करूया एक आंबो. एवढे आम्ही पडलेले बघितले ना, खाऊक पण भीती वाटतं आता. कामात कसलं असतलो.
एवढे बरे
हेच खराब नाही, चांगले पण आहे.
पडलेले उचलले नाही ते खराब झाले आहेत आणि वादळामुळे जास्त असं पडले असणार ते.
नाही, त्यामुळे खराब झाले.
नाही रे, देव ना.
जे वादळ आलं होतं त्या वादळ एवढे सगळे आंबे पडले. आता सगळे वेस्टेज आहे ते. कोण आहे कोण आहे? चला बाय बाय आंबे. आता इथलं गार्डनचं शूट तर ऑलमोस्ट संपलं आहे. आता सेकंड थीम आहे जी आहे ते निनीच्या गार्डनमध्ये आहे, घराच्या बाहेरच. हो हो.
हा नाही नाही, वरून म्हणजे मी असा केला आणि एवढा पाठ देतो.
No, that means I'll have to leave. Lately, I've been thinking. I want you to be happier. I want you to be happier. When the evening falls and I'm left there with my thoughts and the image of you being with someone else, well, it's eating me up inside. But we ran our course, we pretended we're okay. Now if we jump together, at least we can swim far away from the wreck we made. Then only for a minute I want to change my mind, 'cause this just don't feel right to me. I wanna raise your spirits, I want to see you smile, but no, that means I'll have to leave.
आता आम्ही चाललो आहोत खवणे बीचला. तिथे आमचे काही 2-3 थीम्स आहेत. ओव्हरऑल मला असं वाटतं कुडाळ अजून आता अर्धा पाऊण तासाचा प्रवास आहे खवणे बीचसाठी.
खैसून आणलं त्याका.
सुरुवात झाली हा.
एक्स्ट्रा घेतलंय.
जाईपर्यंत मला वाटतं दांडीला उचलली आहे फक्त.
ह्याने घामटलाय हा खान.
मी काय केलं नाही घामाने. आता घाम वारा यायला नको.
उगाच आणलं ह्याला.
फुगे समोर आहेत.
फुटल्यानंतर आमच्याकडे
बघ तरी.
आता आम्ही खवणे बीचला तर पोचलो, पण आता भरती असल्यामुळे खाली उतरता येणार नाही आहे. तर तुम्हाला त्याच्या समोर बीच दिसतंय, तिकडे जाण्यासाठी आम्हाला आता पूर्ण फिरून तिथे जावं लागणार आहे. मला वाटतं भरपूर फिरून जावं लागणार.
हो, म्हणजे पहिला लेफ्टला का राईटला का एकदम स्टार्टिंगला.
टाइम निघत चाललाय, 6:15 झाले.
ये. आता फायनल आम्ही पोचलो आहे खवणे बीचच्या दुसऱ्या किनारपट्टीला. तिथून तर खूप जवळ दिसत होतं, पण आम्हाला कंप्लीट अर्धा तास लागला आहे तिथून गोल फिरून इथपर्यंत यायला. तर फायनली पोचलो आहे आणि सूर्य पण मावळत चालला आहे. टाईम खूप कमी आहे. कंप्लीट 2 थीम आता आहे तिथे शूट करण्यासाठी. आता खूप घाई गडबड होणार आहे शेवटी शेवटी असं मला वाटतंय. बऱ्याचपैकी लाईट आहे, पण आता ही मला असं वाटतं 10-15 मिनिटासाठीच लाईट आहे. आता वैष्णवीने छानपैकी पिरॅमिड्स आणि कॅसल्स बनवले होते. लाट आली आणि सगळं वाहून गेलं. परत इथे नाही लावत ना?
कुठे?
इथेच नाही लावत ना?
नाही, तिथे.
हा, तिथेच करूया. जरा फास्ट करावं लागेल, कारण ना सूर्य खाली गेला ना मग मजा नाही येणार.
पडतोय मध्ये आणि काळोख पडतोय लवकर.
लवकर लवकर घ्या, लवकर घ्या. नाही 5 मिनिटं फक्त, पूर्ण डार्क होणार मग.
5 मिनिटात काळोख होणार आहे.
लवकर लवकर आहे त्याच्यामध्ये करूया.
आहे बस आहे त्या ह्याच्यात सेटअप मध्ये घेऊया.
अरे नंबर 1 उभा कर, नंबर 1 उभा कर. आय आणि ना, आय आणि नंबर 1. चला अनुराग ये, पोझिशन घे.
No, that means I'll have to leave. Lately, I've been thinking. I want you to be happier. I want you to be happier. So I'll go, I'll go. I will go, go, go. So I'll go, I'll go. I will go, go, go. Lately, I've been thinking. I want you to be happier. I want you to be happier. Even though I might not like this, I think that you'll be happier. I want you to be happier. Then only for a minute, I want to change my mind, 'cause this just don't feel right to me. I wanna raise your spirits. I want to see you smile. No, that means I'll have to leave.
आता बीचची शूट झाली आहे. शेवटी शेवटी थोडी घाई गडबड झाली सनसेटमुळे, पण तुम्ही असा विचार न करू की शूट आता संपला आहे. निनीने खूप मोठा प्लॅन केला आहे. आता परत आम्ही त्याच्या घरी जाणार. नाईटला टेंटचा आणि कारचा आणि केक स्मॅशचा पण थीम आहे, तर तीही आम्हाला आता शूट करायची आहे. आता तिकडेच चाललो आम्ही.
लाईट वरती ठेवू काय जरा?
बघूया ना कॅमेऱ्यात, बघूया कशी दिसतं आधी. अनुराग तुला बघ ना काय वाटतंय. मी फोटोला बघ, व्हिडिओसाठी मॅनेज करेन.
कंगवा.
मार फणी त्याच्यावर.
ठीक आहे.
1 2.
केक आहे ना, तुम्ही स्मॅश करा आणि त्याचे हात आणि बॉडीचा पूर्ण लावा.
आणि लावूया. सुरी काढून घ्या दीदी.
ते हाताच्या मागे पकडा.
ओके ओके, लांब बघा.
हा, Okay okay.
हात घ्या, चला.
येस.
<laughs> तो पण असा करतो.
पुढे जळायला लागणार हात.
अरे हुशार आहे.
No, that means I'll have to leave. Lately, I've been thinking. I want you to be happier. I want you to be happier. So I'll go, I'll go. I will go, go, go.
Finally आमचा शूट संपला आहे. जवळजवळ रात्रीचे 10 वाजले शूट संपवण्यासाठी. आणि आता तुम्ही cinematic शॉर्ट्स पण बघितले असणार. तर ओव्हरऑल आता ह्या व्हिडिओला क्रेडिट द्यायचं म्हटलं, कोणा एकाचं नाव घेणं चुकीचं होईल. ते ॲक्च्युली ही पूर्ण टीमवर्क आहे. हे पूर्ण टीमवर्कने शक्य झालं एवढं सगळं करणं. कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिलं नाव येणार निनी आणि तिची वाईफ कनकला, कारण त्या लोकांनी जवळजवळ मी असं ऐकवतो 4-5 महिन्यापासून त्यांनी प्लॅन केले होते की कसं करायचं, काय करायचं, ही थीम ती थीम, हे करायचं तसं करायचं आणि प्रॉप्स प्रॉपर्टीज जमा करणं. तर ही त्यांचं मेन पहिलं एफर्ट्स, कारण त्यांनी हा विचार केला नसता, एवढं सगळं प्लॅनिंग केलं नसते तर एवढा चांगला व्हिडिओ किंवा एवढे सगळे प्लॅनिंग झालेच नसते चांगले. आणि दुसरं म्हणजे नाव येतं वैष्णवी आणि अनघाचं. त्यांनी पण खूप छान प्रकारे क्राफ्ट आणि प्लॅनिंग्स केले होते, कारण पॉसिबल नाही आहे एवढे सगळे थीम एका दिवसात करणं, हे कधीच पॉसिबलच नाही आहे. कारण आम्ही जेव्हा प्लॅन केला होता की एवढे सगळे थीम आहेत, आम्हाला माहिती होतं कमीत कमी 2 दिवस लागणार आहे शूट करायला, कारण एवढे सगळे थीम होते. काही थीम असे आम्ही केले आहेत जे आम्ही एडिटिंगमध्ये टाकलेच नाही आहे, कारण हे सगळं होऊ शकलं वैष्णवी आणि अनघामुळे, जेणेकरून त्यांनी फटाफट प्लॅनिंग करून फटाफट थीम रेडी करून आम्हाला दिले आणि आम्ही फटकन शूट केले. आणि दुसरं म्हणजे अनुरागने पण खूप छान प्रकारे क्लिक्स केले आहेत, पण त्याचे फोटोज तुम्हाला बघायला मिळतील euphoria wedding च्या इंस्टाग्रामच्या पेजवरती, तर त्याला मी फॉलो करा. आणि वैष्णवी आणि अनघाचा पण पेज आहे av_blisscraft म्हणून, तर त्याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर त्या पेजला फॉलो करा. आणि सुरुवातीला जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की मी फर्स्ट टाईम शूट करतो आहे बेबी शूट, तर मला काहीच आयडिया नव्हती की kiaan जो आहे त्याची एनर्जी किती असेल तो, कारण लहान मुलं आहेत, लवकर कंटाळतात, लवकर थकतात. मग मला असं वाटलं एवढ्या सगळे थीम प्लॅन केले आहेत आणि मला असं वाटतं 1-2 थीम होतील, 2-3 दिवस जातील. पण खरंच मानलं kiaanला, कारण त्याने पूर्ण दिवसपासून ते रात्रीपर्यंत, इवन मी निघेपर्यंत तरी त्याची एनर्जी पूर्ण कायम होती. एवढी एनर्जी की म्हणजे त्याने पूर्ण आम्हाला साथ दिली. मेन त्याच्यावरच होतं, कारण त्याने जर एनर्जी दिली नसती साथ आम्हाला, तर आम्ही काहीच करू शकलो नसतो, आम्हाला शूटिंग पुढे ढकलली गेली असते. पण खूप खूप मजा आली kiaanबरोबर काम करायला. तर ओव्हरऑल होता हा आजचा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.